स्टार प्रवाहावरील मी होणार सुपरस्टार जोडी नंबर वन या कार्यक्रमाचा महांतिम सोहळा नुकताच पार पडला. या महांतिम सोहळ्यात चार जोड्या सहभागी होत्या. पलक पूर्वा, आकाश सूरज, सिद्धेश रुचिता आणि अपेक्षा प्रतीक्षा या जोड्यांमध्ये महांतिम लढत पार पडली. या लढतीत पुण्याचे जिगरबाज सूरज मोरे आणि आकाश मोरे या जोडीने बाजी मारत विजेतेपदावर आपले नाव कोरले. तसेच उपविजेतापदी सिद्धेश थोरात आणि रुचिता जामदार यांच्यासोबतच अपेक्षा लोंढे आणि प्रतीक्षा लोंढे ह्या दोन जोड्या होत्या. तृतीय क्रमांक पटकावला पूर्वा साळेकर आणि पलक मोरे या जोडीने. पुण्याच्या जिगरबाज जोडीला पाच लाख रुपये रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह देण्यात आलं. उपविजेते जोडीला चार लाख रुपये आणि सन्मान चिन्ह देण्यात आलं. तसेच तृतीय क्रमांक जोडीला एक लाख रुपये आणि सन्मान चिन्ह देण्यात आलं. विजेतेपदाचा आनंद व्यक्त करताना आकाश आणि सूरज म्हणाले, आम्ही आजवर बऱ्याच स्पर्धा केल्या, मात्र मी होणार सुपरस्टार जोडी नंबर वन या कार्यक्रमाने आम्हाला विजेतेपदाचा आनंद मिळवून दिला. आमचा टॅलेंट सिद्ध करण्यासाठी हक्काचं मंच दिल्याबद्दल त्यांनी स्टार प्रवाह वाहिनीचे आभार देखील मानले. हा सगळा प्रवास कमाल होता. या क्षणाची खूप वाट पाहिली होती. महांतिम सोहळ्यात सामील होण्यासाठी खूप मेहनतही घेतली होती आणि त्याच मेहनतीचे फळ आम्हाला मिळालेले आहे. त्याचबरोबर या मंचाने अंकुश चौधरी, फुलवा खामकर आणि वैभव घुगे यांच्या रूपात गुरुही दिले. या गुरूंकडून खूप काही शिकायला मिळालं असे म्हणत त्यांनी सगळ्यांचे आभार मानले. तर मंडळी, असा पार पडला महांतिम सोहळा. मी होणार सुपरस्टार जोडी नंबर वन आता प्रेक्षकांचा निरोप घेऊन त्याच जागेवर मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद तीन हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.